आणि पंचनामे अतिवृष्टी झालेली, आपण पंचनाम्याचे आदेश दिले, मात्र काही ठिकाणी आणखी पंचनामे होत नाहीत. पाणी ओसरल्यानंतर पंचनामे कसे केले, एक मोठी अडचण आहे. शेतकऱ्यांनी काही मागणी केली, काय कराल सर अशा काम चक्कर
यात मी एवढं सांगेल की आम्ही आता सर्व आपले जे आमचे तहसीलदार आहेत त्यांच्याकडं म किंवा जर एखाद्याने कुठलं गावात होत नसेल तर तहसीलदाराकडे त्यांनी <coughs> ही बाब लक्षात आणून द्यावी. आणि शेवटी कसं की आता खूप मोठा एस्पेशली दोन ते तीन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी उभं होतं. आता आपल्याकडं सोयाबीन असल्यामुळे तरी रिलेटिव्ह डॅमेज कमी आहे, परंतु आता शेवटच्या टप्प्यामध्ये अजून आम्हाला एक्सपेक्टेड आहे की आता ह्या महिन्यामध्ये अजून आता झाले त्याच्यापेक्षा त्याच्या दुप्पट तिप्पट मोठा पाऊस होण्याची शक्यता आपल्या शेवटचे पंधरा दिवस जे आहेत, म्हणजे ग गणपतीच्या नंतरचे जे आपल्या ट्रॅडिशनल आपली हिस्ट्री या जिल्ह्यातली राहिलेली की गणपती झाला की की मोठ्या प्रमाणावर पाऊस येतो, तर त्या त्यामध्ये सुद्धा आम्ही सतर्क राहण्याचे. आणि समजा कोणतं तुमचे कोणी खाली रिस्पॉन्ड नाही केलं तर आमच्या वरिष्ठ कार्यालयामध्ये तहसीलदार असेल, एस डी ओ असेल, यांच्याकडे त्यांनी तक्रार करावी लेखी स्वरूपात.
Sir, dengue.
चांगला मुद्दा आपण लक्षात आणून दिला की विशेषतः मला वाटतं उमरग्यामध्ये दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आमची पूर्ण टीम तालुका स्तरावर आहे. त्यात प्रामुख्याने आपल्याला म्हणजे प्रशासनानं आणि नागरिकांनी सुद्धा काळजी घेणं, विशेषतः पाणी जे साचतं आणि आपला जो डेंग्यूचा जो हे असतो तो नॉर्मल अशा गटर पावसाच्या पाण्यात वगैरे वाढत नाही, तर जे पाणी साचून राहतं, बरेचसे जे प भांडे असतात, टायर असतात, तर त्याच्यासाठी त्याला ड्राय डे म्हणतात की आपल्याला ते व्यवस्थित पूर्ण ड्राय डे करून आपल्या घरात पण सुद्धा फ्रीजच्या खाली असतं, कशात खाली असतं ना, <clears throat> त्यात तो जो आपला जो डास आहे त्याची वाढ होते, तर त्याचे जे लार्वा असतो तर त्याला ते लार्विसाईड एक सोल्युशन पण असतं, त्या लार्विसायडल सोल्युशन आणि पाणी ड्राय डे करणं, तर ते जी काय ॲक्टिव्हिटी आता आपल्याकडे सुरू आहे तर कदाचित समजा आणि ते स्प्रेड होऊ शकतं, तर इतरही त्याला शहरामध्ये होण्याची शक्यता काय टाळ नाकारता येत नाही. तर सर्वांना मी आज काल पूर्ण दोन दिवस आमचे डी एच ओ साहेब, सी एस साहेब त्या ठिकाणी हो उपस्थित होते, नगरपालिका सी ओ सुद्धा त्या ठिकाणी होते आणि माननीय आमदार महोदय तिथले त्यांनी सुद्धा या त्याचा आढावा घेतलेला आहे. मला वाटतं आपण सर्वांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे आणि कुठेही अशी <coughs> डेंग्यू सदृश जर रुग्ण आढळून आला तर त्याला नक्कीच आम्हाला निदर्शन आणून द्यावं.
नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या फवारणी वगैरे ह्या करत नाहीत, तक्रारी आहेत त्या संदर्भात.
नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत सर.
आम्ही लोक सर्वांना सूचना करू आणि याचा वाटलं तर नेक्स्ट वीक आम्ही याचा आढावा पण घेणार आहोत. चालेल, धन्यवाद.